आपण काढली प्रभाग फेरी, ओळख करून घेतली प्रत्येक प्रभागाच्या सीमा आणि रचनेची. नंतर साधला प्रभाग संवाद, जनतेचा आवाज, भावना आणि समस्या ऐकल्या. आणि आता वेळ आली आहे त्या सगळ्याचा पारदर्शक हिशोब मांडण्याची. आर चॅनलवर आम्ही घेऊन येतोय प्रभागाचा लेखा–जोखा. प्रत्येक प्रभागातील उमेदवार, वास्तव आणि विकासाचा आरसा थेट तुमच्या समोर. Rchannel, सर्वांच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात.
प्रभाग संवाद आणि प्रभाग फेरीनंतर आपण मांडत आहोत प्रभागाचा लेखाजोखा. आपण यापूर्वी प्रभाग क्रमांक 5 पर्यंत प्रत्येक प्रभागाचा स्वतंत्रपणे लेखाजोखा मांडला, पण आता वेळेअभावी आपण प्रभाग क्रमांक 6, 7 आणि 8 यांचा एकत्रितपणे विचार करूया. तर नमस्कार, मी प्रकाश चोथे आणि आपण पाहत आहात गडहिंग्लज, आजरा, चंदगड तालुक्यातील घराघरात केबल नेटवर्कच्या माध्यमातून पाहिले जाणारे सर्वांचे आवडते टीव्ही चॅनल अर्थात आर न्यूज चॅनल. तर प्रभाग क्रमांक 6 ची सुरुवात होते ती चर्च रोड पासून. कडगाव रोड आणि आजरा रोड या दोन्ही मधल्या भागाचा यामध्ये समावेश आहे. साधना बुक स्टॉल पासून 7 नंबरचा प्रभाग सुरू होत असून त्यामध्ये शहराच्या मध्यवस्तीतील शिवाजी चौकापर्यंतचा भाग आहे आणि शिवाजी चौकातून भीमनगरच्या बाजूने मेटाच्या मार्गापर्यंत 8 नंबरचा प्रभाग आहे. तसे हे तीनही प्रभाग शहराचा गाभा आहेत. या तीनही प्रभागात मिळून शहरातील संपूर्ण व्यापारी पेठ सामावलेली आहे. 8 नंबरच्या प्रभागातील काही भाग वगळता क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान आणि लोकसंख्येची घनता सर्वात जास्त असणारे हे प्रभाग आहेत. मूळ गडहिंग्लज शहराचा मतदार वर्ग समाविष्ट असणारे हे तीनही प्रभाग आहेत. अंतर्गत अरुंद रस्ते असल्याने सर्वाधिक पार्किंगची समस्या या प्रभागामध्ये जाणवते. प्रभाग क्रमांक 6 मध्ये 1223 पुरुष आणि 1225 स्त्रिया असे एकूण 2448, प्रभाग क्रमांक 7 मध्ये 1658 पुरुष आणि 1783 स्त्रिया असे एकूण 3441, तर प्रभाग क्रमांक 8 मध्ये 1474 पुरुष आणि 1553 स्त्रिया असे एकूण 3027 मतदार आहेत. प्रभाग क्रमांक 6 मध्ये सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण असे आरक्षण असून सर्वसाधारण महिलेसाठी तिरंगी तर सर्वसाधारण जागेसाठी दुरंगी लढत होत आहे. महिला जागेसाठी राष्ट्रवादीकडून प्रणाली प्रवीण देवार्डे या रिंगणात असून त्यांचे सासरे माजी नगरसेवक होते. कुटुंबीय व्यावसायिक असून जनसंपर्क आणि नामदार हसन मुश्रीफ यांचे पाठबळ या बळावर त्या निवडणूक लढवत आहेत. महायुतीकडून इथे अनिता अनिल खोत यांना भाजपच्या कमळ चिन्हावर उमेदवारी मिळाली असून त्यांचे पती अनिल खोत हे येथील भाजपचे फाउंडर मेंबर म्हणून ओळखले जातात. संजय गांधी निराधार योजना समितीचे ते अध्यक्ष राहिले आहेत. शिवाय याच जागेसाठी आशा शीतल देवार्डे या अपक्ष म्हणून रिंगणात आहेत.
सर्वसाधारण जागेसाठी इथे दुरंगी लढत होत असून हा सर्वाधिक हाय व्होल्टेज सामना होणार असल्याचे इथले मतदार सांगतात. इथे राष्ट्रवादीकडून बसवराज खणगावे रिंगणात असून ते माजी नगराध्यक्ष राहिले आहेत. गडहिंग्लज नगरपालिकेच्या राजकारणात किंग मेकर अशी त्यांची वेगळी ओळख असून त्यांना प्रदीर्घ राजकीय वारसाही लाभलेला आहे. महायुतीकडून इथे आप्पा उर्फ सुधीर शिवणे यांना भाजपच्या कमळ चिन्हावर उमेदवारी मिळाली असून गतवेळी त्यांच्या पत्नी नगरसेविका होत्या. आप्पा शिवणे यांचे युवक संघटन मोठे असून महायुती त्यांच्याकडे गेम चेंजर म्हणून बघत आहे. त्यामुळे येथील सामन्याची चर्चा इतरही सर्व प्रभागातील मतदार मोठ्या चवीने करताना दिसत आहेत. प्रभाग 7 मध्ये एक जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलेसाठी राखीव असून एक जागा खुली आहे. महिला जागेसाठी राष्ट्रवादीने रुपाली उदय परीट यांना उमेदवारी दिली असून त्या माजी नगरसेविका आहेत. शिवाय त्यांचे पती उदय परीट हे देखील माजी नगरसेवक असून आत्ताची निवडणूक देखील ते प्रभाग क्रमांक 11 मधून लढत आहेत. घराण्यातला प्रदीर्घ राजकीय वारसा असून एका वेळी सभागृहात 3 नगरसेवक असलेले हे कुटुंब आहे. परीट यांच्या विरोधात महायुतीने निवेदिता भाऊसाहेब नाईक यांना भाजपच्या कमळ या चिन्हावर उमेदवारी दिली आहे. त्या या निमित्ताने राजकारणात पदार्पण करीत असून महायुतीच्या बळावर नशीब आजमावणार आहेत. सर्वसाधारण जागेसाठी राष्ट्रवादीकडून नरेंद्र भद्रापूर हे रिंगणात असून तेही अनेकदा नगरसेवक म्हणून निवडून गेले आहेत. त्याशिवाय ते माजी उपनगराध्यक्ष देखील राहिले आहेत. प्रभागातील दांडगा जनसंपर्क आणि राष्ट्रवादीच्या बळावर ते या निवडणुकीला सामोरे जात आहेत. त्यांच्या विरोधात महायुतीकडून अनिकेत बेल्लद हे जनसुराज्य चिन्हावर रिंगणात असून शहरातील एक नामांकित व्यावसायिक कुटुंब म्हणून त्यांच्या परिवाराची ओळख आहे. प्रभाग 8 मध्ये अनुसूचित जाती आणि सर्वसाधारण महिला असे आरक्षण असून अनुसूचित जातीच्या जागेसाठी राष्ट्रवादीकडून महेश सलवादे रिंगणात आहेत. नामदार मुश्रीफ यांचे निष्ठावान कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख असून युवक संघटन मोठे आहे. बऱ्याच वर्षापासून ते सामाजिक कार्यात अग्रेसर राहिले असून आता पहिल्यांदा ते निवडणूक रिंगणात उतरून नशीब आजमावणार आहेत. महायुतीकडून इथे भीमराव कोमारे यांना जनसुराज्यच्या चिन्हावर उमेदवारी देण्यात आली आहे. युवक संघटन आणि सामाजिक कार्यकर्ता म्हणून असलेली ओळख या बळावर आणि महायुतीच्या पाठिंब्यावर ते हे निवडणूक लढवत आहेत. इथली दुसरी जागा सर्वसाधारण महिलेसाठी असली तरी या प्रभागातील बहुसंख्य मुस्लिम मतदारसंख्या बघता दोन्ही बाजूने येथे मुस्लिम महिलांना उमेदवारी देण्यात आली आहे. राष्ट्रवादीकडून शबनम अल्ताफ सय्यद या रिंगणात असून त्या हारून सय्यद यांच्या सूनबाई आहेत. हारून सय्यद हे अनेकदा नगरसेवक म्हणून निवडून गेले असून संजय गांधी निराधार योजनेच्या अध्यक्षपदावरही राहिलेले आहेत. महायुतीकडून इथे करिश्मा इम्रान मुल्ला यांना जनता दलाच्या चिन्हावर उमेदवारी देण्यात आली आहे. तर हा होता प्रभाग क्रमांक 6, 7 आणि 8चा लेखाजोखा. तुम्हाला तो कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.